अरे तुमचं काय चाललंय? मी काम करू की तुम्हाला बघू? बाई, काय हा प्रकार! पांड्या, चल तिकडे. हा पांड्या आहे आमचा आणि हा गांडू आमचा. उठ इकडून, चला तिकडून. अरे, काय चाललंय तुमचं? काय चाललंय? चाचा नाही, चाचाने ममम नाही दिला, ममम नाही दिला तुला. हा ये, बिस्किट संपले. हा घे एक, तुला घे, तुला एक घे. हम्म. घे ना, तू तर आगाव आहेस एक नंबरचा. हे घे, चला चला, हे घे. हम्म. हे घे. अरे, काय चाललंय तुमचं आज? हे लोकांचं काय चाललंय काय समजत नाही. पांड्या, चल बाहेर, चला बाहेर चला. काय चाललंय तुमचं? अजून मला जायला टाइम आहे, अजून काम बाकी आहे सर्व. ए पोरानो, ए काय हे बाई? चला चला, नंतर येते बिस्किट घेऊन. चला चला चला, बाहेर जा. हे थांबा. हे बेलो, थांबा. कोणाला मारतो तू? अरे बापरे, उठ, चल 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 चल. ए हट, थांबा, थांब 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 थांबा थांबा, पाणी घेते, थांब. त्याशिवाय गप्प नाही बसणार तुम्ही लोक. काम आहे मला. त्या पिल्लूला मारतात बारक्या. थांब, आली आली, थांब. चला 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 चला, उठा, चल पाण्या, चल पाण्या. काय चाललंय तुम्ही? हे हे हे, हट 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 हट, तुमच्या मायला, हट, चल. हे हे, अरे बापरे, अरे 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 पिल्लू, ए, हट. वो किधर का पिल्लू है? उधर का है. पांड्या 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 पांड्या, ओ उसको मारने जा रहे हैं. जा ना झोपड्यावरती. हा गाव नुसता. आली गाडी तुम्हाला घेऊन जायला. उठ तू, उठ. ती बघ गाडी आली तुला घेऊन जायला. थांब. तो छोटा पिल्लू आलेला ना, त्याला मारत होते म्हणून मी बाटली घेऊन पळत सुटली. देऊ का लावून देऊ? आगाव नुसता. चल चल आता. थांबा, चल बाहेर, चल बाहेर. हं? तुला पण गोणीमध्ये भरून पार्सल करते, थांब आता. ही बघ गाडी आली, ही बघ गाडी आली. ये. हाँ हाँ, वो पिल्लू का उधर का था ना वो, इसलिए काट रहे थे उसको. गेले नसते तर वाट लावून नसते. आगाव नुसते. थांब, गाडीमध्ये पार्सल करते तुम्हाला सर्वांना. एक पिल्लू आला थोडासा पुढे तर हे लोक वाट लावतात त्याची.